उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळलात? मग बनवा हे गरमागरम, बाहेरून कुरकुरीत आणि आतून झणझणीत उपवासाचे बटाटे वडे. कोणत्याही उपवासासाठी ही सोपी आणि चविष्ट रेसिपी नक्की करून बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
उपवासाचा बटाटा वडा करण्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून ते व्यवस्थित सोलून असे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता याला मस्त खमंग फोडणी घालूया. उपवासाची बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी कढईत थोडंसं तेल तापत ठेवलंय. यामध्ये आता एक छोटा चमचा जिरं घालायचंय, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, त्याचबरोबर हिरवी मिरचीची 1 चमचा पेस्ट घालायची, अर्धा चमचा किसलेला आलं घालायचंय आणि ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. फोडणी छान खमंग परतून झालेली आहे. त्यामध्ये हा बटाटा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचंय आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतेय. जर उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर कोथिंबीर पूर्णपणे तुम्ही अवॉइड करू शकता. जर आलं किंवा कढीपत्ता खात नसाल तर ते देखील तुम्ही नाही घातलं तर चालतं. फक्त मिरची आणि जिऱ्यावर ही भाजी परतली तरीही चालेल. आता मी हे एका ताटात काढून घेते आणि ह्याचे गोळे करून घेते. आता बटाटा वड्यासोबत खायला उपवासाची चटणी बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा दाण्याचं कूट घालतेय. दाण्याचं कूट नसेल तर शेंगदाणे घातले तरी देखील चालतील. एक छोटा आल्याचा तुकडा घालतेय आणि त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचंय, चवीपुरती थोडीशी साखर घालायची आहे, थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे आणि आता थोडीशी मी कोथिंबीर घालतेय. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर नसाल खात तर कोथिंबीर पूर्णपणे अवॉइड करू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरला बारीक वाटून घेते. हे पहा, मस्त अशी उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आता बटाटे वड्याचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 कप वरीचं म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला राजगिऱ्याचं किंवा शिंगाड्याचं पीठ वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता. यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी मिरचीची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचंय. हे बघा, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट असं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. हे बघा, बटाटे वड्याला कोट होईल एवढा घट्ट हे पीठ असायला पाहिजे. आता बटाटे वडे फ्राय करायला घेऊया. तेल मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. आता पिठामध्ये घोळवून आपण वडा फ्राय करून घ्यायचा आहे. हे वडे अशा पद्धतीने मी तेलात सोडत आहे. वडा तेलात सोडला की त्यावर असं तेल सोडायचं आहे.
दोन्ही बाजूंनी हे बटाटे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे पहा, वडा आता छान कुरकुरीत फ्राय झालेला आहे. हे पहा, हे उपवासाचे बटाटे वडे मस्त कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. अशा पद्धतीने सर्व वडे कुरकुरीत होईपर्यंत मी फ्राय केलेले आहेत. हे आता काढून घेते. आपले उपवासाचे बटाट्याचे वडे तयार आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बटाटे वडे मी असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. हे पहा, एक बटाटा वडा मी तुम्हाला असा तोडून दाखवते. हा पहा, किती सुंदर हा बटाटा वडा झालेला आहे आणि हा असा चटणीत बुडून आपला बटाटा वडा खायला तयार आहे.
तर तयार आहेत आपले जिभेला चव आणणारे उपवासाचे खमंग बटाटे वडे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.